मनसेत नवा उत्साह, नायगावमधून जोरदार पक्षप्रवेश. राजसाहेब ठाकरे यांच्यासारख्या प्रगल्भ आणि प्रभावी नेतृत्व, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष तथा मनसेचे नेते Avinash Jadhav, सन्माननीय उपजिल्हाध्यक्ष श्री वितेंद्र पाटील साहेब, आमचे आधारस्तंभ Vasai विरार शहराचे अध्यक्ष सन्माननीय Pravin Bhoir साहेब आणि नायगाव शहर संघटक प्रफुल्ल कदम आणि उपशहर अध्यक्ष Karan Patil यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नायगाव शहरातील असंख्य तरुणांच्या मनसेत जाहीर प्रवेश झाला. नायगाव शहरातील स्थानिक पातळीवरील संघटना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राजकीय ताकद वाढवण्यासाठी आणि शहरातील विकास कामांना गती देण्याच्या उद्देशानं शहर संघटक श्री प्रफुल्ल कदम आणि उपशहर अध्यक्ष श्री Karan Patil यांच्या प्रयत्नातून हा जाहीर पक्ष प्रवेश झाला. या पक्षप्रवेशाच्या वेळी पक्षातील वरिष्ठ मान्यवर तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.